आज आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षाची जबाबदारी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मिळाली. मी माझं भाग्य समजतो. मला आठवतंय, कॉलेज जीवनापासून एक असलेलं नेतृत्व कायम माझ्या हृदयात होतं, ते शरद पवार होतं. माथाडी चळवळीमध्ये असताना मला एक क्षण आठवतो, स्वर्गवासी शिवाराव पाटील साहेबांचं निधन झालं आणि त्यांचा अंतिम दर्शन या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटमध्ये होतं. साहेब आले, मला बाजूला उभं केलं. त्यांचा विचार मला त्यावेळेला कळला होता. बारकाईने एखाद्या कार्यकर्त्याकडे लक्ष द्यायचं आणि त्या कार्यकर्त्याला मोठं करायची ही किमया फक्त आपल्या या राज्यामध्ये कोणाकडे असेल ते पवार साहेबांकडे. आणि पवार साहेबांनी ज्यावेळेला हा निर्णय घेतला, माथाडीनं एक तिकीट द्यायची सांगितली, तर त्यांनी आणि शिवराव पाटील साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नव्याण्णवला जावलीमधून तिकीट दिले. सत्ता आणि पक्ष याच्यापेक्षा ज्यांच्यामुळे आपण मोठे झालो ना, त्याची जाणीव आपल्याला ठेवायची असते.